नमस्कार, पूजा रेसिपीमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपल्याला तांदळाची करायची आहे खीर. आपण छान असा डबा भरून भात घेतलेला आहे शिजून. ही विलायचीची पूड, खिसलेलं खोबरं, साखर आणि हा डबा भर शिजून घेतलेला भात आणि तूप टाकणार आहोत नंतर. आणि हे तांब्यामध्ये घेतलेलं आहे आपण दूध. भात आपण असा पातेल्यामध्ये घेतलेला आहे काढून. आता आपण टाकूयात तूप, छान मिक्स करून घेऊयात. आता टाकूयात विलायचीची पूड, खिसलेला खोबऱ्याचा खीस आणि ही आहे साखर. सर्व घेऊयात मिक्स करून. दूध घेऊयात आता टाकून. असं आपण दूध घेतलेलं आहे टाकून. आता आपण 5 मिनिटं तांदळाच्या खिरीला घेऊयात शिजून. आता आपण 5 मिनिट तांदळाच्या खिरीला होऊ देऊत. असा भात अगोदर आपण करून घेतला तर तांदळाची खीर लवकर तयार होते, म्हणून आपण अशा पद्धतीने भात अगोदर शिजवून घेतला होता. आणि आता अशी मस्त आपण 5 मिनिट होऊ देऊत खिरीला. 5 मिनिटानंतर आपली तांदळाची खीर होणार आहे तयार. अशी मस्त आपली तांदळाची खीर झालेली आहे छान अशी तयार. अशी झालेली आहे आपली तांदळाची खीर तयार. असा आपण अगोदर जर भात शिजून घेतला तर तांदळाची खीर एकदम लवकर तयार होते. अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी पूजा रेसिपीला सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये नक्की कळवा आपली तांदळाच्या खिरीची रेसिपी कशी वाटली सर्वांना. व्हिडिओ जर आवडला असेल तर शेअर करा. बाय.